येवला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी गुरुवारचा दिवस म्हणजे दिलासादायक पर्वणी. भुजबळ कालव्यातून दरसवाडी ते डोंगरगावसाठी अखेर पाणीपुरवठा सुरू झाला आहे. मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी दरसवाडीत फुल झाल्यानंतर माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्या सूचनेनुसार गुरुवारी डोंगरगावकडे पाणी सोडण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांच्या हस्ते दरसवाडी येथे पार पडला. पाण्याच्या स्वागतासाठी शेकडो शेतकरी उपस्थित होते. या जलप्रवाहामुळे येवला पूर्व भागातील तळे, पाझर तलाव आणि बंधारे भरून निघणार आहेत. शेतकऱ्यांच्या आशा नव्याने पल्लवित होत आहेत. या उपक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जलसिंचन विभागाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोहन शेलार यांचा विशेष सहभाग होता. त्यांच्या प्रयत्नांना आज यश लाभलंय. शेतीला नवसंजीवनी मिळवून देणारा हा पाणीपुरवठा येवला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक नवा आशेचा किरण घेऊन आलाय. हरिभाऊ सोनवणे, AAPLIDUNIYADARI, येवला.